होते. आज एक वर्षामध्ये आपण बावीस हजारावर आलो आहे आणि आपण आता एजन्सीमार्फत आता एक महिन्यामध्ये साधारणपणे ते होईल. आपण गेल्या वर्षीपासून प्रयत्न करतो, प्रत्येक नागरिकांना सांगितलं. आता तुम्ही म्हणताय सर्व्हिसचा विषय, आपलं बारा दिवसावर जुन्या जालन्याचं पाणी होतं, दहा आठ नऊ दहा दिवसावर. आता आपण दर सहाव्या दिवशी जुन्या जालन्यामध्ये बहुतांश भागात पाणी देतो, सहाव्या दिवशी. तरीही इलिगल कनेक्शन लिगल होत नाहीत लोकांकडून. म्हणजे लोकांची आता ठीक आहे, आता आपण आम्ही म्हणत नाही की लोकांनी स्वतःहून यायला पाहिजे, आमच्या लोकांनी जाऊच नाही, असं पण काही नाही. आता झालं आहे असं की म्हणजे लोकांना महापालिकेच्या कायद्याची किंवा महापालिकेची भीती नाही राहिलेली. आता एखाद्यावर इलिगल कनेक्शनसाठी गुन्हा दाखल करणं या स्वरूपात जर आपण कारवाई केली तर ती थोडी जास्त टोकाची वाटते, म्हणून आपण तिथंपर्यंत करत नाही. पण लोक नोटिसीवर पण घाबरत नाही. आता होतंय काय की समजा आता माझ्याकडे इलिगल कनेक्शन आहे, मला मी पाणी वापरतो सगळं, मी कुठलाच टॅक्स भरत नाही. पण आम्ही गेल्या वर्षी आपण पाच लाख रुपये जाहिरात दिली, प्रत्येक वर्तमानपत्रात जाहिरात दिली गेल्या दिवाळीला, ह्या दिवाळीला पण सांगितलं आपण, तरीही जाहिरातीच्या खर्चा एवढे तरी कनेक्शन इलिगल व्हायला पाहिजे, लिगल व्हायला पाहिजे, तेवढे सुद्धा झाले नाही. आणि हे जे सहा हजार वाढले ते कसे बसे वाढले, बॅकडोरनी वाढले. ते बॅकडोरनी वाढले म्हणजे त्यांना वाटलं आपण लिगल नाही केले तर इलिगलमध्ये आपण जाऊ आणि आज पाच हजारात होते त्याला दहा हजार रुपये भरायला लागतील, अशा भीतीपुढे काही लोकांनी केले. ते काही लोकांचं प्रमाण फार कमी आहे. तो आपण शासनाकडून मागतोय, तो तुम्हाला थोडंच मिळणार आहे एम I D C तो.
हा हा शासना आमचं कलेक्शन जास्त आहे ना, एम I D सीचा कलेक्शन आहे.
<laughs> नाही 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 पण तुम्ही दिला तरी तो शासनाकडेच राहणार आहे ना, आपण शासनाकडून मागतोय, एम I D सीकडून अतिरिक्त थोडंच मागतोय काही.
त्यांचं काय, त्यांचं म्हणणं सुविधा द्या साहेब.
तोपर्यंत सुविधा दिल्या नाही.
हो, सुविधाचा विषय मी सांगितलं तुम्हाला, काय अडचणी आहेत आपल्याकडे, जे शक्य आहे ते आपण करतोय. आता आता जे काही
आता घंटा गाडीचा काय? Happy birthday sir.
thank you thank you.
दोनशे टक्के मी सहमत आहे. पहिला त्यांनी जो बीओटी सांगितला, आली तरी अर्धवट आली. या सांगितलं की जी जागा आहे तिथं बीओटी कॉम्प्लेक्स उभारू शकतो. तुमचं हे जे सेंट्रल नाका आहे, बिल्ड ऑपरेटर ना बिल्डर तुम्हाला मिळेल, तो बनवेल आणि तुम्हाला निश्चित आहे तेवढा सर्व्हिस तुम्हाला जालना द्यावा लागतील. तुम्हाला सर्व्हिस एक एमबीए मध्ये चॅप्टर आहे मॅनेजमेंट ऑफ चेंज म्हणताय, त्यांच्याकडनं त्या पर्सेंटेज मध्ये तुम्हाला परतावा पाहिजे. तिथं तुम्ही स्वच्छताच्या काय फॅसिलिटी दिल्या? गावात किती घंटा गाडी आहेत जे लोकांनी स्वतःहून तुम्हाला पैसे द्यायला पाहिजे. पैसे द्यायला कोणी नकारत नाही, टॅक्स द्यायला कोणी नकारणार नाही. तुम्ही जर फॅसिलिटी देऊन अशा काहीतरी उदाहरण समोर दिले तर लोक आपोआप देतील. नाही बाबा घंटागाडी दररोज आली, एक एक महिना फोन करून नंतर घंटागाडी येते घरावर समोर.
हां सर, काय मीटिंग घेण्यात आली, काय मुद्दा आहे?
महापालिकेच्या माध्यमातून जे महापालिका हद्दीमध्ये व्यवसाय करणारे ना व्यावसायिक आस्थापन आहेत त्यांनी व्यवसाय परवाना घ्या घेणं आव आवश्यक आहे. त्या संदर्भातचा शासन निर्णय दोन हजार एकवीस आणि नंतर सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये शासनाने निर्गमित केला आहे. त्याच्या अंमलबजावणी संदर्भात <clears throat> आणि विशेष स्वच्छता कर आपण जो लावतो तो हॉटेल्स किंवा जे बल्क प्रोड्युसर आहेत वेस्टचे, तर त्यांना तो लागू करण्यासंदर्भात आणि जी एस टी प्रतिपूर्ती अनुदानाच्या संदर्भात काही व्यापाऱ्यांशी चर्चा सं आपण आज आयोजित केली होती. यामध्ये व्यापाऱ्यांनी त्यांच्या संदर्भात काही अडचणी व्यवसाय परवान्यासंदर्भात सांगितल्या, त्या अडचणी आम्ही ऐकून घेतल्या आणि पुढील काळामध्ये त्या अडचणी सोडवून जो शासनाचा निर्णय आहे तो राबवण्यासंदर्भात आम्ही त्यांच्या सहकार्याने प्रयत्न करतो आहे. आणि नागरिकांनी व्यापाऱ्यांनी ज्या अडचणी सांगितल्या त्या अडचणी लवकरात लवकर कशा सोडवता येतील, कारण त्यातल्या काही अडचणी अशा होत्या की त्या समजा जे भटके जना जनावर आहेत रस्त्याने फिरतायत <clears throat> आणि हॉकर्सचा विशेषतः मुद्दा त्यांनी उपस्थित केला की जे ज्यांच्यामुळे त्यांना जे लीगल लीगल म्हणजे सर्वांनाच व्यवसाय करण्याचा अधिकार आहे, परंतु कुणाच्याही व्यावसायिक आस्थापनेच्या समोर एखादी हातगाडी लागत असेल आणि त्यामुळे त्याच्या व्यवसायावर जर परिणाम होत असेल तर त्यांची तक्रार असणं साहजिक आहे. तर त्यांनाही आपण असे हॉकर्सचे झोन तयार करून फिरते आणि बैठे या स्वरूपामध्ये वर्गीकरण करून शासनाचे आणि न्यायालयाचे जे निर्देश आहेत त्याच्या अधीन राहून त्यांची वेगळी व्यवस्था आणि शेत व्यावसायिकांच्या अडचणी ह्या दोन्ही सोडवण्याची सोडवण्याचा प्रयत्न करतो आहे. मार्च अखेरपर्यंत आपण या दोन्ही गोष्टी सॉल्व्ह करू आणि भटक्या जनावरांसंदर्भातचा आपला कोंडवाडा तयार होतो आहे. तो कोंडवाडा तयार झाल्यानंतर शहरामध्ये एकही भटकं जनावर दिसणार नाही मार्चपर्यंत, अशी आमच्यामार्फत आम्ही व्यावसायिकांना सांगितलं आहे. त्यामध्ये आम्ही तशा पद्धतीने इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करतो आहे.
ते जी S T कोणत्या पद्धतीची लावणार आहे?
Sir G S T.
नाही नाही जी एस टी आपण लावत नाही. जी एस टी लावणे हा स्टेट गव्हर्नमेंट आणि केंद्र शासनाचा अधिकार आहे, परंतु महापालिका झाल्यानंतर जी एस टी प्रतिपूर्ती अनुदान मिळतं आपल्याला. तर त्या संदर्भात आपण जर आपला जकात कर असता आज तर आपल्याला किती उत्पन्न मिळालं असतं आणि जकात कर नसताना जी एस टीमधून किती मिळायला पाहिजे, तर या संदर्भात काही व्यापाऱ्यांशी सल्लामसलत करून तर ते अनुदान शासनाकडून आपल्याला कसं जास्तीत जास्त मिळवता येईल यासाठी प्रयत्न करण्यासाठी एक संवाद सुसंवाद असावा, संवाद घडावा या माध्यमातून आपण आज बैठक आयोजित केली होती. आपण कोणत्याही स्वरूपाचा जकात म्हणजे जी एस टी स्वरूपामध्ये आपल्याला कोणताही महापालिकेला अधिकार पोचत नाही, परंतु जकात वसूल केली जात असेल आणि सॉरी जी एस टी वसूल केली जात असेल आणि जकातीचं अनुदान जर महापालिकांना मिळत नसेल किंवा तेवढ्या प्रमाणात मिळत नसेल तर ते वाढवण्यासंदर्भात आपल्याला काय करता येईल ह्या उपाय उपाययोजना आणि त्या संदर्भात कायदेशीर जे काही करता येईल त्यासाठी आपण आज बैठक आयोजित केली होती.
रोल.
लोकल बॉडी टैक्स लगाने के लिए षड्यंत्र आयुक्त साहब ने जो करे, नगर पालिका व्यापारी की मीटिंग बुला के चार सौ व्यापारी को उन्होंने नोटिस दे के जो नगर पालिका में महापालिका में बुलाया गया था. एक्चुअली जीएसटी का केंद्र जो पैसा अपना जीएसटी का सबसे जालना ऋण ज़्यादा सबसे Maharashtra में ज़्यादा अपना दिल्ली जाता है, उसके उनका आधा हिस्सा Maharashtra सरकार को आता है. जालना के लिए खाली दस टक्के देते हैं जो सबसे ज़्यादा अपन जीएसटी भरते, और उसके वो देने के बाद भी शहर में जो सुविधा महापालिका ने देना चाहिए, सफाई नहीं है, पंद्रह पंद्रह दिन पानी नहीं है, कोई सुविधा नहीं दे रही, लाइट बंद है. और ये सी ओ साहब ने मुख्य आयुक्त साहब ने नवा ही फंडा ला लिया जीएसटी के नाम के आड़ में कि लोकल बॉडी टैक्स वसूली करने का ये एक नवा षड्यंत्र है. लेकिन जो जो भी नेता ने उस टाइम डिक्लेयर करा था महापालिका बनते टाइम कोई नवीन टैक्स नहीं लगेगा, पर ये आयुक्त साहब जो महापालिका के है जालना के, ये नवा षड्यंत्र करके नवा टैक्स लगाने के लिए कोशिश कर रहे हैं.
हां भाऊ, आज काय मीटिंग ठेवण्यात आली होती नगर परिषदमध्ये?
आज महानगरपालिकेचे आयुक्त माननीय खांडेकर साहेब <clears throat> यांनी आमच्या जालना जिल्ह्याचे व्यापारी महासंघाचे अध्यक्ष विनीतजी सानी सर यांना दोन दिवसापहिले सांगितलं की आपल्याला सगळ्या व्यापाऱ्याची एक मिटिंग घ्यायची आणि त्या हिशोबाने आमचे व्यापारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष विनीत सेठ सानी यांनी सर्व व्यापाऱ्याला सांगितलं आणि आज महानगरपालिकेमध्ये आमची आज मिटिंग होती. ही मिटिंगचा संदर्भ हा होता की विक्री कर आणि साठा कर हा आता नवीन शासनानं लावलेला आहे. तर तो हा विक्री कर आणि साठा कर जो आहे आतापर्यंत कधी लागला नाही, हे नवीन लागलेला आहे. तर यासाठी आम्ही सगळे व्यापारी बंधू जालना जिल्ह्यातले आम्ही आयुक्त साहेबांना सांगितलं की तुम्ही व्या व्या साठा कर आणि व्या विक्री कर का लावता? तर म्हणे ते शासनाचा असा आदेश आहे म्हणे. पण शासनाच्या काही सुविधा नाही ना जालना शहरामध्ये, काही सुविधा दिल्या पाहिजे ना व्यापाऱ्यांना. तर त्यांनी आज त्या त्यासाठी मिटिंग घेतली आणि आम्ही निवेदन दिलं की आम्ही आम्ही हा कर भर भरायला तयार नाही, हा कर रद्द करण्यात यावा.
काय नाव आपले?
विष्णू पाचफुले, व्यापारी महासंघाचा जिल्हा उपाध्यक्ष.